परभणी जिल्ह्यातील शक्तिपीठ मार्गाला शेतकऱ्यांचा विरोध दिवसेंदिवस वाढत असून आज शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना जमीन संपादनाची प्रक्रिया थांबवण्याची मागणी केली आहे. या अगोदर रस्त्याच्या विरोधात शेतकऱ्यांनी आंदोलन केले होते. त्यावेळी स्थानिक पातळीवर संपादन आपण थांबवू असं आश्वासन देण्यात आलं होतं. परंतु काही गावातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा जमीन संपादन संदर्भात नोटीस आल्यानंतर शेतकरी एकत्रित आले असून त्यांनी आज जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं आहे. संपादन प्रक्रिया न थांबवल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
देण्यासाठी आलेलो. शक्तिपीठ महामार्ग रद्दच पाहिजे. आम्ही 31 जानेवारीला मोर्चा काढला होता आणि त्यांच्या अगोदर आम्ही मुख्यमंत्री साहेबाकडे एक निवेदन दिलेलं मंत्रालयामध्ये. त्यावेळेस मुख्यमंत्री साहेब म्हणले होते की शक्तिपीठ महामार्ग रद्दच होईल इलेक्शनच्या अगोदर. नंतर आता अधिसूचना काढल्यात आणि काल आमच्या गावामध्ये परिपत्र लावण्यात आले ग्रामपंचायत. तलाठी साहेबासोबत आम्ही चर्चा केली, ते म्हणले आमच्या हातात काही नाही राहिलं, आम्हाला हे काम करू द्या. आम्ही त्यावेळेस त्याला 2-3 तास लावू दिलंच नाही. नंतर त्यानं परिपत्र लावून पंचनामा करून पोलीस पाटील किंवा सरपंच उपसरपंच सह्या घेऊन त्यांना पंचनामा करून ते गेले तिथून. मग आम्ही आक्षेप देण्यासाठी इथं SDO ऑफिसकडे जाणार आहेत गंगाखेड. इथं पुन्हा साहेबाला सुद्धा विनंती केली की शक्तिपीठ मार्ग नको आम्हाला, आम्हाला खाण्यापिण्याची आमच्या अल्पभूधारक पहिलेच आम्ही अल्पभूधारक आहे, ती बी जमीन झाली.
पत्रकार बंधूचे हे भारताच्या संविधानाचा चौथा स्तंभ म्हणून तुमच्या सर्वप्रथम आभार मानतो. आमच्या देशामध्ये, आपल्या भारतामध्ये शेती हा अन्नधान्य निर्माण करणारा भारताचा शेती हा कणा असून या सरकारने शेतीवर एक मोठे मोठे संकट निर्माण केलेले आहे. ज्या सुपीक जमिनीमध्ये, चांगलं उपजाऊ जमिनीमध्ये, बागायती जमिनीमध्ये एक हुकुमशाही हिटलरवादी या धोरणाने हे कोणते बी रस्ते महामार्ग लादल्या जात आहेत. ही जर शेतीच उद्ध्वस्त झाली तर येणाऱ्या 4 पिढ्या आणि भारतामध्ये हे अन्नधान्य नसल्यामुळे उपासमारीची वेळ ही नाकारता येत नाही. या सरकारने शक्तिपीठ महामार्ग हा मार्ग आधीच पत्रादेवी ते गोवा, या पत्रादेवीला बी आणि गोव्याला बी जाण्यासाठी आधीच अगोदरच रस्ते खड्डा गुडघ्या खड्ड्याचे रस्ते ऑलरेडी असून हा विनाकारण एक रस्ता 4 पदरी ते 6 पदरी लादण्याचं काम हे मनुवादी सरकार करीत आहे. याच्यामध्ये छत्रपती शाहू फुले आंबेडकराचा हे भारत आणि विचार असून सर्व लोकशाहीला दाबून, शेतकऱ्याचा आवाज दाबून या ठिकाणी हे सरकार हा रस्ता लादित आहे. तर या रस्त्यासाठी आमच्या सर्व शक्तिपीठ महामार्गाच्या शेतकऱ्याचा रद्द करण्यासाठी रस्ताच नको, रद्द करण्यासाठी आम्ही आटास धरीत आहोत. त्याकरिता आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आज निवेदन दिलेलं आहे. तसेच हां, आता ते दुसरा एक रस्ता समृद्धी महामार्ग आमच्या जवळच 4 किलोमीटरवर, कमीत कमी त्याच्यामध्ये 3 गाव आणि एका गावामध्ये चौकी असे म्हणून हजारो एकर जमिनी उद्ध्वस्त झालेल्या आहेत. म्हणजे हजारो एकर म्हणजे येणाऱ्या 7 पिढ्या ते 8 पिढ्या ह्या लोकशाहीमध्ये आवाज दाबून उद्ध्वस्त करण्याचं काम एक सरकार करीत आहे. त्याच्यामुळे कोणत्या बी आमदाराचे किंवा कोणाचं आक्षेप असूनसुद्धा न ऐकून घेता माननीय मुख्यमंत्री साहेबांनी कोण्याही आमदाराचं मागणी आहे म्हणून, सकारात्मक मागणी आहे म्हणून आमदाराची माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब म्हणत आहेत. मात्र एका बी आमदाराची शेतकऱ्याची सहमती या रस्त्यासाठी नाही, कारण ऑलरेडी जे रस्ते आहेत केलेले तेच रस्ते सुधारायचे सोडून हे दुसरे नवीन लादून भारत सगळा मनुवादी करून सगळा लोकशाहीचा चुराडा करून आवाज दाबण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करीत आहे. त्यामुळं पत्रकार बंधूच्या व या विनंतीला मान देऊन आम्ही सर्व शेतकऱ्यांनी धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.